अंकशास्त्रानुसार तुमची जन्मतारीख तुमच्या स्वभावाचे तुमचे भविष्य वर्तवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही स्ट्रॉंग जन्मतारखा पाहणार आहोत ज्या जन्मतारखा त्या व्यक्तीला स्ट्रॉंग बनवतात. तर कोणत्या आहेत या जन्मतारखा, चला जाणून घेऊया. जी व्यक्ती आत्मविश्वासाने भरलेली असते, कोणतीही अवघड गोष्ट साध्य करते, सक्सेसला खेचून आणते. तर यामध्ये ज्या व्यक्तींचा मुलांक एक असतो तसेच आठ आणि नऊ असतो, या तिन्ही मुलांकाचे लोक शक्तिशाली आणि लकी मानले जातात. तर या मुलांकामध्ये कोणत्या जन्मतारखा येतात, तर एक एक करून पाहूया. तर जन्मतारीख एक, दहा, एकोणवीस, अठ्ठावीस या जन्मतारखा असलेल्या लोकांचा मुलांक असतो एक आणि त्यांचा स्वामी असतो सूर्य. आणि म्हणून ही जन्मतारीख असलेले लोक शक्तिशाली, आत्मविश्वासाने भरलेले असतात. स्वतःचा मार्ग स्वतःच बनवतात, दुसऱ्याच्या प्रभावाखाली येत नाहीत. आयुष्यात जे काही मिळवतात ते स्वतःच्या मेहनतीवर. अशी लोक स्ट्रॉंग पर्सनॅलिटीने, मनाने खंबीर आणि कुटुंबाची जबाबदारी सहज वाहून नेण्याची क्षमता यांच्यामध्ये असते. कोणतेही काम विचार करून, लीड घेऊन करतात, प्रत्येक गोष्टीला तयार असतात. आता पाहूया मुलांक आठ, अर्थात ज्यांची जन्मतारीख कोणत्याही महिन्याची आठ, सतरा, सव्वीस असते, त्यांचा स्वामी शनी असतो. हे लोक कठोर परिश्रम, संयम, संघर्ष यातून जातात. त्यांना कोणतीच गोष्ट सहज मिळत नाही, परंतु कोणतीही गोष्ट ते परिश्रमाने साध्य करतात. त्यांच्यात धैर्य असते, कठोर परिश्रम करतात, एखाद्या गोष्टीत वाट बघायची तयारी असते, तसेच चिकाटीही असते. म्हणून त्यांना त्यांची जन्मतारीख शक्तिशाली बनवते. ते त्रासाची संधी करतात, त्याचे सोने करतात. आयुष्य संघर्षमय पण यशस्वी. संपत्ती व्यवस्थापनात कुशल असतात, कोणावरही अन्याय करत नाहीत. यानंतरचा मुलांक म्हणजे नऊ, ज्यांचा जन्म नऊ, अठरा, सत्तावीस या तारखांना झाला आहे. त्यांना सुद्धा शक्तिशाली म्हटले जाते. या तारखांना जन्माला आलेले लोक म्हणजे स्वामी मंगळ ग्रह, म्हणजे पराक्रम, धैर्य, शौर्य, कशालाही न घाबरणारे, ऊर्जावान, जोशपूर्ण असेही लोक असतात. एक मार्ग बंद झाला लगेच दुसरा, दुसरा बंद झाला तिसरा, तिसरा बंद झाला चौथा. पण हार मानणं यांच्या स्वभावात नसतं. संकटावर हार मात करणारे, कुटुंबासाठी त्याग करणारे, भीतीवर मात करणारे, यांचा मार्ग काटेरी असला तरी ते शिखरावर पोहोचतात. त्यांचं आयुष्य म्हणजे संघर्षाकडून तेजाकडे जाणारे. तर अशा आहेत शक्तिशाली तारखा एक, दहा, अठ्ठावीस, आठ, सतरा, सव्वीस, नऊ, अठरा आणि सत्तावीस. तारखा त्यांच्या गुणांनी शक्तिशाली असतात. यांचाच प्रवास संघर्षमय असला तरी यश खेचून आणतात. तर तुमचीही जन्मतारीख यामध्ये आहे का? असेल तर आवर्जून हे तुमच्याशी रिलेट होतंय का तेही सांगा. व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.